भालके यांच्या मार्गदर्शनात रक्ताचा वारसा, विचारांची मशाल, युवक नेते लोकेश अप्पा यादव यांचा आदर्शवत उपक्रम. एन वाय ग्रुपचा महाप्रसाद उपक्रम. लोकेश अप्पांच्या पुढाकारानं सामाजिक एकतेचा जयघोष. बडवेचर झोपडपट्टी महाचाळ एन वाय सामाजिक कार्यकर्ते लोकेश अप्पा यादव मित्रपरिवार यांच्या वतीनं आणि नगरसेवक नागेश भाऊ यादव व भगीरथ भालके यांच्या प्रेरणेतून आज गणेशोत्सवाचं औचित्य साधून महापूर चाळ व बडवेचर झोपडपट्टी भागात भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. सामान्य जनता, लहान थोर सर्वधर्मीय बांधव आणि परिसरातील हजारो रहिवाशांनी या भक्तिपूर्ण महाप्रसादाचा लाभ घेतला. फक्त धार्मिक कार्यक्रम न ठरता सामाजिक ऐक्य आणि सहिष्णुतेचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरलाय. नेतृत्व हे केवळ राजकारणासाठी नसून समाजासाठी असते, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बहुजन समाजाच्या खमक्या नेतृत्व नगरसेवक नागेश भाऊ यादव. सातत्यानं ते आपल्या प्रभागात सर्वधर्म समभाव, सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, शैक्षणिक मदत अशा विविध माध्यमातून जनतेच्या मनात विश्वास निर्माण करत आहेत. लोकांचे प्रश्न म्हणजे आपले प्रश्न ही भावना त्यांनी कृतीतून दाखवून दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते लोकेश अप्पा यादव, विचारांचा आणि रक्तांचा वारसा पुढे नेणारा चेहरा. युवक नेते लोकेश अप्पा यादव यांनी युवकांसाठी आदर्शवत नेतृत्व करत सामाजिक बांधिलकीचा झेंडा उंचावर ठेवला. त्यांची संघटन क्षमता, सेवावृत्ती आणि सर्वसामान्यांशी असलेली नाळ यामुळे एन वाय ग्रुपचं काम विशेष ठरत आहे. गणपती हे फक्त देव नाही, ते समाज जोडण्याचं माध्यम आहे, अशा भावना आजच्या कार्यक्रमातून स्पष्टपणे उमटल्या. नगरसेवक नागेश भाऊ यादव, ॲडव्होकेट किशोर भाऊ खिलारे, भाऊसाहेब कांबळे, नाथा यादव, सत्यवान यादव, प्रकाश यादव, अमर यादव, प्रसाद यादव, प्रदीप रणदिवे, प्रदीप यादव, युवराज यादव, लोकेश यादव, संतोष खिलारे, कालिदास खिलारे, लखन खिलारे, गजानन यादव, पवन यादव, रितेश यादव, अविनाश यादव, सूरज यादव, अप्पा मोरे, अनिल भाईंजी यादव, ऋषिकेश यादव, रोहन रणदिवे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये एन वाय ग्रुपच्या वतीने चांगल्या अतिशय प्रमाणे सामाजिक कार्यक्रम व उपक्रम आम्ही राबवत असतो. पहिल्यापासून चळवळीत काम करणारे आमचे एन वाय ग्रुपच्या सर्वच कार्यकर्ते, किशोर खिलारे असतील, भाऊसाहेब कांबळे असतील, सत्यवान यादव असतील, नाथा यादव असतील, अनेक कार्यकर्ते सगळे असतील, प्रदीप रणदिवे असतील, आमचे अमर यादव असतील आणि सर्व एन वाय ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आतापर्यंत पहिल्यापासून चांगले अतिशय चांगले उपक्रम राबवलेले राबवलेले असतील. तर आजही चांगल्या पद्धतीनं गणपती बाप्पाच्या आज पंढरपूर शहरामध्ये पंढरपूरमध्ये पंढरपूर शहरामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन उद्या आजपासून होणार आहे. तरी एन वाय ग्रुपच्या वतीनं आज आपण या महापूर चाळ असेल, बडवेचर झोपडपट्टी असेल, ह्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि चांगल्या पद्धतीने एन वाय ग्रुपची कामं असतील, आपण ह्याच्या पुढे बी ह्याच्या अगोदर बी एक कुठलं काम आपले आपण करत नाही. महिन्या दोन महिन्याला उपक्रम चांगले राबवलेले असतात एन वाय ग्रुपच्या मार्फत आणि अतिशय चांगले कार्यक्रम असल्यामुळं ह्या बी वेळेस एन वाय ग्रुपच्या वतीनं चांगला अतिशय कार्यक्रम केलेला आहे.